C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
सायबर गुन्हे मुक्त करण्यासाठी पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात पथनाट्याद्वारे जनजागृती करण्याचे काम हाती घेतले असून Chikhli शहरात सायबर जनजागृती पथनाट्य सादर करण्यात आले. यावेळी ठाणेदार संग्राम पाटील आणि पोलीस अधिकारी वडणे यांच्या उपस्थितीत हे पथनाट्य चिंच परिसरमध्ये सादर करण्यात आले. यावेळी नागरिकांनी या पथनाट्याचा लाभ घेतला. C C N news team, Chikhli, Buldhana.
आज अ, बुलढाणा जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक साहेब निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या अ, समाजामध्ये जे सायबर क्राईम वाढत चाललेले आहेत, त्याच्या संदर्भाने जनजागृतीचा हा अ, उपक्रम आपल्या Chikhli शहरामध्ये आयोजित केला होता. त्यासंबंधी एक पथनाट्य सादर केलं होतं. या माध्यमातून buldana पोलीस सर्व जनतेला हे आवाहन करते की अ, जे सायबर क्राईम वाढत आहेत, सायबर फ्रॉड, जसं की अ, बँकेच्या नावाने कॉल येऊन ओ टी पी मागणं, त्याचबरोबर होम अरेस्ट, डिजिटल अरेस्ट यासारखे जे नवीन नवीन क्राईम सध्या वाढत चाललेले आहेत, त्यापासून कशा प्रकारे सुरक्षित राहता येईल त्या अनुषंगानं आज ही पत्र पथनाट्य या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. तर अ, सर्व जनतेला buldana पोलीस, माननीय एस पी साहेब निलेश तांबे, Chikhli शहराचे ठाणेदार माननीय संग्राम पाटील तसंच अ, संपूर्ण पोलीस दल आपल्याला आवाहन करतंय की कोणत्याही प्रकारे कोणत्याही अनोळखी कॉलला, अनोळखी मेसेजला अ, कृपया रिप्लाय देऊ नका. कुणालाही आपला ओ टी पी शेअर करू नका. कोणतीही बँक तुम्हाला फोनवरती ओ टी पी मागत नाही. त्याचबरोबर कोणताही वर्दीवरचा पोलीस अधिकारी तुम्हाला व्हिडिओ कॉलद्वारे कोणतीही अरेस्ट किंवा डिजिटल अरेस्ट यासारखा प्रकार पोलीस खात्यामध्ये अ, नाहीये आणि यापासून कृपया सर्वांनी सुरक्षित राहावं, अ, हे आवाहन पोलिसांतर्फे आपल्याला करण्यात येत आहे. धन्यवाद.
तो म्हणजे होम अरेस्ट नावाचा.
होम अरेस्ट मी घरामध्ये हातकड्या घालून बसायचं?
हो. अरे तसं नाही.
मग?
तुम्हाला एक व्हिडिओ कॉल येतो मंडळी.
बर.
तुम्हाला एक व्हिडिओ कॉल येतो आणि समोरचा व्यक्ती युनिफॉर्म मध्ये असतो, पोलीस ड्रेस मध्ये.
हा.
तो तुम्हाला म्हणतो की मी एक अधिकारी आहे फलाण्या ठिकाणाचा आणि मी तुम्हाला होम अरेस्ट करतोय.
हा. होम अरेस्ट करतो.
का बरं माहितीये का?
का बरं?
तो म्हणतो की तुमच्या अकाउंट मधून, तुमच्या बँक अकाउंट मधून अतिरेकी लोकांनी गैरव्यवहार केलाय, तुमच्या अकाउंट मधले पैसे हत्यारं खरेदी करण्यासाठी घेतलेत आपल्या देशाविरुद्ध.
बापरे.
आपण भीतो, आपण घाबरतो. तो म्हणतो की तुमच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाय आणि तुम्हाला होम अरेस्ट करण्यात येते, तर यातून तुम्हाला जर सुटका पाहिजे असेल तर मला पंचवीस लाख रुपये द्या, मी तुमची सुटका करून देतो.
बापरे.
माणूस घाबरतो आणि भीतीपोटी देऊ पण करतो.
हा दोस्ता. बरोबर.
बऱ्याच लोकांनी पैसे दिले काही गुन्हा नसताना, काही केलेलं नसताना आणि फसलेत लोक. मित्रा, हा असा होम चालू आहे.
कोणी घाबरू शकत
तुम्हाला जर अशा प्रकारचा कॉल आला तर घाबरून जाऊ नका. सगळ्यात पहिले फोन कट करा आणि एकोणावीस तीस किती नाही एकोणावीस तीस हा एकोणावीस तीस या क्रमांकावर संपर्क साधा आणि त्यांना कळवा की मला असा असा कॉल आला होता.
पंचेचाळीस किती? एकोणीस तीस. बर बर
कोणताच अधिकारी तुम्हाला व्हिडिओ कॉल करून अरेस्ट करत नाही, होम अरेस्ट करत नाही, याची काळजी घ्या मंडळी.
बरोबर बर दोस्ता. हो
हो, अशी गोष्ट आहे. जर तुमच्या सोबत जर फेसबुक, इंस्टाग्राम अशा प्रकारच्या सोशल मीडिया काही स्कॅम घडला तर एकोणावीस पंचेचाळीस या क्रमांकावर संपर्क साधा. आणि जर पैसे तुमच्याकडून लुटले गेले, तुमच्याकडून सायबरचा काही मोठा स्कॅम घडला, त्यांनी तुमच्याकडून घडून घेतला, पैसे घेतले तुमच्याकडून, तर एकोणावीस तीस या क्रमांकावर संपर्क साधायचा.
तीस किती?
एकोणावीस तीस.
एकोणावीस तीस.
तर आमची छोटीशी नाटिका तुम्ही बघितली.
अरे निकिता, हाय निकिता,
निकिता, अरे हाय निकिता, हा अगं बाय इकडे ये.
काय काय
थांब ना,
काय?
आम्ही एवढ्या दिवसानं शहरातून गावात आलो आणि तुला दोन मिनिटांनी बोलायला
अरे मी थोडी गडबडीमध्ये.
बोलायला वेळ नाही.
काय गडबडी ते
काय गडबड आहे?
ही माझी मैत्रीण आहे साक्षी.
हा
ही खूप परेशान आहे बिचारी.
आम्हाला ऐकू येत नाही, जोरात बोल जरा.
ही खूप परेशान आहे बिचारी.
परेशान आहे.
परेशानी बिचारी.
अरे काहून
अरे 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 काय झालं
तिचा कोणीतरी फोटो क्रॉप करून एका नटीच्या बॉडीवरती तिचा चेहरा चिपकवलाय आणि त्या अपमानास्पद फोटोला व्हायरल करण्याची तिला धमकी देत आहेत.
असं? हा
रोज तिला मेसेज करून परेशान करताय. जर तू दोन लाख रुपये नाही दिले तर हा फोटो आम्ही व्हायरल करू तुझा.
अरे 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 गंभीर मॅटर आहे.
मॅटर गंभीर आहे. हा
अरे ही तर त्रासाला कंटाळून जीव द्यायला सुद्धा चालली होती धरणावर.
अगं वेडी आहेस का तू? असं करायचं नाही.
हा
तू काय कर माहितीये का, तुम्ही दोघी आता पहिले पोलीस स्टेशनला जा, तिथं तक्रार नोंदवा.
तक्रार नोंदवा.
हा आणि मंडळी ऐका, काय करतात आपल्या मायमावल्या, इंस्टाग्राम फेसबुक इथे फोटो अपलोड करतात नाही का, फोटो अपलोड करतात आणि हे काय करतात हे स्कॅमर लोक तो फोटो घेतात आणि एखाद्या नटीच्या एका हिरोईनच्या त्या चेहऱ्यावर तो फोटो लावतात आणि ब्लॅकमेल करतात की हा आम्ही तुमचा फोटो व्हायरल करू जर तुम्ही पैसे नाही दिले तर.
हा बरोबर दोस्त. हा लावतात आणि ब्लॅकमेल करतात, पैसे वसुलतात. हा बरोबर दोस्त.
तुम्ही पटकन पोलीस स्टेशनला जा आणि सायबर क्राईम पोर्टलला तक्रार द्या.
तिथे रिपोर्ट द्या, तक्रार नोंदवा.
हा आणि एकोणावीस पंचेचाळीस किती या क्रमांकावर संपर्क साधा, ते तुमची मदत करतील.
एकोणावीस पंचेचाळीस नंबरवर कॉल करा, मदत मिळते
त्या माणसाकडून तो फोन घेतील, त्याचा तो, तो फोटो डिलीट करतील.
आणि त्याला चांगला चोप देतील.
हा बर, तुम्ही जा जा जा.
जा आता.
बर बर येतो आम्ही.
हा
हो मित्रा, यासाठी काय काळजी घेतली पाहिजे?
यासाठी का दोस्ता, यासाठी काळजी अशी असतं की आपले जे पर्सनल फोटो आहे ते कोणत्याही व्यक्तीला, अनोळखी व्यक्तीला शेअर नाही केले पाहिजे.
हा हो, अनोळखी व्यक्तीला शेअर नाही केली पाहिजे,
हा व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक या माध्यमातून कोणतेही फोटो शेअर नाही झाले पाहिजे.
शेअर नाही झाली पाहिजे.
हा हा तू त्या बरोबर प्रायव्हेट ठेवलं पाहिजे,
महत्वाचं म्हणजे आपलं अकाउंट टू स्टेप व्हेरिफिकेशन केलं पाहिजे. आपलं अकाउंट शक्यतो प्रायव्हेट ठेवलं पाहिजे, त्यामुळं कोणी त्याचा इस्तेमाल करणार नाही, गैरउपयोग करणार नाही असं.
गैरउपयोग करणार नाही. हा आणि व्हॉट्सअपला वन टाइम you ती स्कीम वापरा.
हा हा वन टाइम व्ह्यू हा आणि सेटिंग लावून फोटो शेअर करायचा.
हा बरोबर दोस्त. हा
शक्यतो अनोळखी व्यक्तीला फोटो शेअर करायचा नाही.
शेअर करायचे नाही.
आणि इंस्टाग्राम फेसबुकवर जर घेऊन आलो एक छोटीशी नाटिका, तर गोष्ट अशी आहे, तुमचा कधी कोणी जिगरी दोस्त हरवलाय का काका? हरवलाय? माया हरवलाय. त्याचं नाव आहे सख्या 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 सख्या.
तुक्या तुक्या क्या बोल रहा है तू? क्या
अरे काय मित्र, गाठ नाही भेट नाही, खाणं नाही पिणं नाही.
उठ नाही बस नाही, तुला पिणं सोडलं आपण.
हा साऱ्या गावाचा बुंगारी येऊन यानं पिणं सोडलं म्हणते.
हा आज तसं नाही, आपल्या पैसे सोडली, दुसऱ्याच्या पैशाची चालते आपल्याला.
मग हा
अरे पितो का मी दारू?
काय म्हणणार तू? पित नाही ना?
दारू पित नाही मी.
हा व्हेरी गुड, मस्त मित्रा.
हा हा बर हा दोस्ता, हा तू एका दिशेने गेला तर गेलाच.
बर दोस्ता, लय दिवस झाले भेटलाच नव्हता. हा पोटा पाण्याचं काय चालू तो?
मी मोठा कॉन्ट्रॅक्टर झालो शहरात जाऊन, पेंटिंगचा.
कशाचा कॉन्ट्रॅक्टर? पेंटिंगचा.
हा
असे कोणते मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट घेतले?
ताजमहल, बीबीचा मकबरा, या पट्ट्या रंगून.
ताजमहल, बीबीचा मकबरा, बापा बापा बापा. अजून रे
हा मग तुला दिल्लीचा लाल किल्ला माहिती आहे का?
दिल्लीचा लाल किल्ला माहितीये का? नाही माहित? अरे माहिती आहे, सगळ्याला माहिती आहे, तुम्हाला कसं काय माहित नाही?
हा बा, कोणत्या रंगाचा आहे तो
हा माहित आहे. कोणत्या रंगाचा लाल किल्ला? व्हाईट. हा व्हाईट. अरे व्हाईट साहेब, लालच रंगाचा असेल ना.
सांगा बा.
हा मग
तो अगोदर व्हाईट लाल लाल नव्हता, पांढरा होता.
हा तुमच्यासारखाच आहे हो. तो म्हणताय दिल्लीचा लाल किल्ला पांढरा होता.
हा काका मी एका लेवलचे.
कस काय पांढरा होता?
त्या पट्ट्यान दोन मिनिटं लाल केला.
लाल केला कसं काय?
हा मी गेलो किल्ल्या पुढं, त्यानं मला पाहिलं, मॅ त्याला पाहिलं, त्यानं मला पाहिलं, मॅ त्याला पाहिलं, त्यानं मला पाहिलं, मॅ त्याला पाहिलं, त्यानं मला पाहिलं,
किल्ला पुढे गेला. हा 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 हा. अरे बस का का त्याच्या पीरमात पडतो?
सांगतो ना, त्यानं मला पाहिलं, मॅ त्याला पाहिलं.
हा किल्ला पुढं बाटली, त्यात टाकलं पाणी, गेरू.
गेलो किल्ल्या पुढं, घेतली बाटली, टाकलं पाणी, घेतला गेरू, गारा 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 पच्चा.
बापा बापा झाला लाल भडक.
हा दोन मिनिटात मग बरं मला जाऊ दे.
दिल्लीचा लाल किल्ला रंगला. वा मित्रा. हो
हो मग सगळ्याला माहिती आहे विमान
केवढं मोठं असतं इमान? केवढं मोठं असतंय? मोठं असतंय का नाही? एका सेकंदात रंगवतो, एका सेकंदात.
किती. पहा मंडळी, विमान एका सेकंदात रंगवतो म्हणूया. कसं रे?
हो वर कसं जातंय ते?
हे बाय, हे चाललं असं, हे चाललं, हे चाललं, हे चाललं, हो हे एवढं.
हा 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 थांबव. एवढं झालं. हा घ्यायचा बरश. हा हा <laughs> एका सेकंदात इमान रंगवलं.
अरे बापरे, त्या आजाने एका सेकंदात विमान रंगवलं होतं का असं?
मग अचानक दोन मिनिटांत लाल किल्ला रंगवला होता का?
अरे गंमत केली.
मी बी गंमतच केली. मग आमची आमच्याशी थट्टा मस्करी चालते जरा.
तू भेटला मला, चालत राहते वर्गातले आम्ही.
बरं मी काय म्हणतो, गावाला जायचं का?
बोल ना मित्रा, चालतो का मला आठवण गावात?
गावाला जायचं?
हो चाल बरं, चाल.
चल मी दाखवतो तुला रस्ता. चला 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 चला. थांबा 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 थांबा.
थांबा थांबा, काय आलं?
देवीचं मंदिर.
देवीचं मंदिर. पाया पडा पाया पडा पाया
पाय पडा पाय पडा पाय पडा पाय पडा. चला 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 चला. थांबा थांबा थांबा.
थांबा थांबा, काय आलं?
बाबाची दर्गा.
बाबाच्या पाया पडा पाया पडा पाया
चला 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 चला. थांबा थांबा थांबा.
पाया पडा पाया पडा पाया पडा पाया पडा. काय दोस्त आहे
अरे समोर वाचता सही सुलभ शौचालय लिहिले, कशाचाही पाय पडतो तू?
कुठं पाया पडून राहिला मग तू?
अरे आता तू तूच पडू राहिला, मी थोडी पडू राहिलो तुला पाया.
चाल गावात लवकर. काय दोस्ता, तुला गावात कळले ती?
जरा कळ आली होती म्हटलं जरा जाव. आलो मग गावात आता आपण.
आलो गावात. हो पाय ना केवढं मोठं आलं,
लय बदललं रे गाव. कोणी ओळखीचं दिसतं का पाय बरं?
दिसून आलं नाही कोणी.
कोणी?
अरे शैलेश भाऊ,
आलो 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 आलो.
अरे शैलेश भाऊ इकडे या.
थांबा ना, कुठं
अरे मी आलो आलो.
अरे इकडे या.
चाललंय?
अरे मी आलो.
अरे
अरे मला
अरे कुठं
थांबा तर, काय
लागली.
काय लागली?
लागली?
अरे मला लागली लागली.
जोरात लागली?
अरे मला लागली लागली.
काय लागली?
काय लॉटरी लागली?
अरे मला लॉटरी लागली. हा,
याचा कधी गोट्या खेळताना नियम नाही लागला आणि याची लॉटरी लागली.
लॉटरी लागली?
अरे खरंच लागली.
खरंच?
मला अमिताभ बच्चनचा फोन आला होता.
अमिताभ बच्चन हँगवाले?
हो, त्याचा फोन आला मला.
ऐसा आला
हो, मग मला हो तेच ना, मला रात्री त्याचा फोन आला, ते काय म्हणे तुमची पंचवीस लाखाची लॉटरी लागली.
काय म्हणे? हो,
पंचवीस लाखाची
पंचवीस लाखाची लॉटरी.
हा,
बापरे बाप,
बापा बापा,
मग मी आता तेच बँकेत चाललो होतो.
बँकेत पडले का पैसे पंचवीस लाख?
नाही पडले नाही, पण हे माझ्याजवळ पंचवीस हजार.
मग हा
पंचवीस हजार.
आता मी बँकेत जाईन
हो,
हा,
आणि प्रोसेसिंग फी भरीन पंचवीस हजार.
Processing fee.
हा, या हातानं पंचवीस हजार भरायचे, या हातानं पंचवीस लाख घ्या.
लहानपणी आम्ही सोबत खेळायचो.
आम्ही होतो मग
हा, ते पाय तीन या, मी जातो थांब.
जातो ना,
पाहू ना, ओळखते का?
ओळख तू काय ना. हाय नेहा, हाय नेहा,
घे ना, ओळखते ना तुला ती.
अपमान केला होईल पाहू ना आता.
मला ओळखते ती. हाय नेहा.
ये ना तुला मी ओळखत ती दोघांना विसरले आपल्या ती बिझी
अरे बिझी आहे ती. आता नेहा, आम्ही एवढा लांबून आलोय, आम्हाला ओळखत नाही का तू?
अरे दिसत नाही का? कॉलवर बोलतीये मी.
कॉलर बोलते. बॉयफ्रेंड असं भाऊ रे, भाऊ आहे ना, भाऊ आहे भाऊ.
बॉयफ्रेंड भाऊ असेल, भाऊ असेल, भाऊ असेल. हा, जास्तच वेळ झाला नाही?
हो हो या ओटीपी घ्या, फोर फोर थ्री.
खूप वेळ झाला.
अगं आम्ही एवढ्या लांबून आलोय शहरातून, तुला वेळ नाही का आमच्यासाठी दोन मिनिटं बोलायला?
अगं थांब थांब, ते ओटीपी सांगत.
अरे महत्वाचा कॉल आहे, बँकेवाल्यांचा फोन आहे.
हा,
बँकेवाल्याचा फोन आहे. काय म्हणतात बँकेवाले?
माझं अकाउंट फ्रीज झालंय,
फ्रीज झालंय?
फ्रीज झालं, फ्रीज
हा, म्हणून याला कुठं नेत नसतो मी. अरे फ्रीज म्हणजे ते फ्रीज नाही, फ्रीज म्हणजे
काय मग बंद
बंद झालंय.
बंद झालंय ते.
झालं. हे फ्रीज साईड का side.
हा,
Sorry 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 sorry.
आता मधात बोलू नको. हा, मग
माझं अकाउंट बंद झालंय, उद्या पन्नास हजार रुपये काढायचे आणि हा चांगला माणूस फक्त ओटीपी आणि एटीएम नंबर घेऊन माझं अकाउंट सुरू करून देतोय.
बाप, कट झाला फोन.
अगं फ्रॉड येते. मग कट झाला, फ्रॉड म्हणल्या म्हणल्या कट झाला.
फोन ऐकल्या ना, कट झाला फोन.
अरे मंडळी ऐका, आपण एक मोठा स्कॅम चालू आहे आपल्या देशामध्ये.
हा,
तुमचं अकाउंट बंद झालंय असं सांगून तुम्हाला फोन येतो आणि तुम्हाला सांग तुम्हाला मी बोलू हा, तर तुम्हाला सांगितलं जातं की तुमचं अकाउंट बंद झालं, ते सुरू करून देतो, फक्त बँकेची माहिती द्या, तुमची पासबुकची माहिती द्या, एटीएम कार्डची माहिती द्या आणि एक ओटीपी द्या.
फोन येतो आणि तुमच्याकडून ओटीपी घेऊन तू बोल मग. हा,
तुम्हाला ओटीपी ते मागतात, जसा तुमच्याकडून ओटीपी घेतला जातो दुसऱ्या मिनिटाला तुमच्या अकाउंट मधले पैसे गायब होतात.
गायब.
हा, तर ओटीपी कोणाला सांगू नका, तुमची बँक डिटेल कोणालाही शेअर करू नका.
हा, वाचलीस तू.
मंडळी, फसताना वाचलीस तू, आम्ही होतो म्हणून. हा हा,
बरं झालं तुम्ही माझे पैसे वाचवले.
हा,
बरं कसे आहात तुम्ही?
आम्ही
आमचं मजा आहे.
ठीक आहे.
एकदम मस्त मजेत.
तू कसे कॉलेजमध्ये आपण
वेळ नाही तिच्याकडे बोलायला, तसंच असतंय मित्रा.
एवढं भलं केलं आपण तिथं, जाऊ दे.
पण मंडळी तुम्ही लक्ष द्या बरं का, हा तर एक स्कॅम चालू आहे, याच्यासोबत एक मोठा स्कॅम सुरू आहे आपल्या देशामध्ये.
बरं चालतो का? मोठाच का?
हो.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.